Shirpur तालुक्यातील सावळदे गावातील कैलास मधुकर सैंदाणे, राहणार सावळदे, हा मासेमारी व्यवसाय करणारा इसम दिनांक सात सप्टेंबर रोजी तापी पुलावरून क्रेनच्या सहाय्याने गणपती विसर्जन करत असताना तोल जाऊन नदीत पडला. घटनेची माहिती मिळताच सावळदे येथील उपसरपंच सचिन राजपूत यांच्या पुढाकारातून कार्यरत गणपती विसर्जन बचाव पथकाच्या सदस्यांनी तत्परतेने धाव घेऊन सैंदाणे यांचा जीव वाचवला. यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे यांनी निवासी उपजिल्हाधिकारी गंगाराम तळपाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच सचिन राजपूत यांच्या समन्वयातून उपलब्ध करून दिलेली रबरी बोट, life jacket, life ring आणि स्ट्रेचरचा उपयोग करण्यात आला. या साधनांच्या सहाय्याने बचाव पथकाने सैंदाणे यांना सुखरूप किनाऱ्यावर आणले व पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय शिरपूर येथे दाखल केले. सतर्कता व जागृतीमुळे जीव वाचल्याबद्दल जिल्हाधिकारी महोदयांनी जिल्हा प्रशासन, उपसरपंच सचिन राजपूत व त्यांच्या बचाव पथकाचे कौतुक करून अभिनंदन केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.